रक्तदान करून स्टेशन रोड परिसरात माता रमाई यांची जयंती करण्यात आली साजरी. धुळे शहरातील स्टेशन रोड परिसरात स्टेशन रोड मित्र मंडळाच्या वतीने रक्तदान करून त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. सामाजिक भावना डोळ्यासमोर ठेवत शुक्रवारी 7 फेब्रुवारी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे हे रक्तदान शिबिरचे चौथे वर्ष असून अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आले. तर या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग घेत आपला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. यावेळी उपस्थित त्यांना रक्तदानाचे महत्त्व देखील पटवून देण्यात आले. तर सहभागी रक्तदात्यांना या ठिकाणी भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. स्टेशन रोड मित्र मंडळाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरात उपस्थित होते.
जय भीम. आज दिनांक 7 फेब्रुवारी आई रमाई जयंती 127व्या जयंतीनिमित्त रेल्वे स्टेशन रोड मित्रमंडळातर्फे एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात हे वर्ष आमचं चौथं आहे. या म्हणजे दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतोय. आत्तापर्यंत म्हणजे या वेळेपर्यंत देखील आम्हाला 100 बाटल्या मिळाल्या. या पुढच्या वर्षी देखील असा चांगला प्रतिसाद राहील हीच आमची अपेक्षा आहे. जय भीम.